साहिल दादा नमस्कार.
नमस्कार.
आज इथं मला वाटतं एक चित्रपटाची शूटिंग म्हणजे आपली वाडी एक मला वाटतं पाऊस काल्यामध्ये आपल्या याच्यामध्ये आषाढी वारीला हा मूवी रिलीज होईल आणि त्याच्यासाठी आज चांगल्या दोन गाड्या पळाल्या, एक अजून एक गाडी होती आणि तुमची एक गाडी होती, गणा आणि गणासोबत कोण आहे?
हां, हो, पेटालीचा शिव.
पेटाचा शिव. छान गाडी पळाली. आज नियोजन म्हणजे या मूवीमध्ये आता तुम्ही दिसणार आहात, काय बोलाल?
काही नाही, त्या दिवस त्याही व्हिडिओ घेतलेली आमची शर्तीची. आमची शरद होती, जमून होती याची, तर आमचा बैल होता त्यांना. तर ते बोललं आम्हाला व्हिडिओ द्याल का तुमची? बरं चालेल, आम्ही देऊ. तर त्यात आमची शरद जिंकली. तर त्याही आम्हाला फोन केला, तुम्ही घेऊन या, चित्रपट आपला आहे. बरं चालेल, आम्ही येऊ घेऊन.
काय बोलाल म्हणजे एक बघा आज आत्ता समजा शूट आज झालंय, मला वाटतं आषाढी वारीला हा चित्रपट मला वाटतं रिलीज होईल, त्यावेळेला काय भावना असतील?
काही ना भावना एवढी काही या नसतीलच आमच्या, पण आमची बैला पिक्चरान येतील हेच आमचं भाग्य आहे.
भाग्य. जोडी पहिला हा पहिल्यांदाच पळाला का?
हा दुसऱ्यांदा पळाली गाडी, म्हणजे आज फेरा म्हणजे तिसऱ्यांदा झाली ही गाडी.
तिसऱ्यांदा झाली, म्हणजे याच्या आधी दोन गुलाला झाली आणि मला वाटतं मूवीमध्ये पण गुलाल झाला तुमचा.
हो हो, गुलाल झाला.
गाडी पण छान पळते. काय कसं काय नियोजन कसं काय असतं गाडीचा?
नियोजन हा याच्याकडे असतं, या बैलाचं नियोजन हा याचा माझ्याकडे असते. आमचं दोघांचा बोलणं होतं कधी गाडी पळवायची, त्याच्यानुसार आम्ही गाडी पळवतो.
आत्ताच्या गाडीला ना मला वाटतं गणा आणि शिव मला वाटतं खूप छान गाडी पळते आणि गणाचं खूप सारी गुलाला आहेत, काही सांगा ना असं म्हणजे माहितीची गुलाला.
त्याची गुलाला आत्तापर्यंत 38 शर्ती झाल्या आहेत, 5 गुलाला त्याची पडलेली आहे त्याची. आणि या अपराजितच बैल आहे या.
शिव पहिला तुम्ही कसा घडून आणला
हा शिव. पायरा माझ्या ओळखीचाच पायरा होता, मी याला दाखलतो. तर त्याला मी बोललो बैल भेटेल तुला, मग त्याला बैल दिला.
आणि कसं दिसतं भविष्य, कसं दिसतं गाडीचं या?
भविष्य तो अजून लहान आहे, पण एवढी गती लावतो पब्लिकला, म्हणून त्याचं भविष्य मोठं आहे. हा आतून पलतं गाडी खेचणारा बैल आहे, पण त्याचं भविष्य पण मोठं आहे.
गणाविषयी अजून माहिती द्या ना, गणा कसा काय धावणीला आलाय तुमच्यात
गन्ना दावणीला आम्ही 8,000ची खरेदी आहे त्याची. फोटो बघितला, 8,000 रुपयाची खरेदी करताना आम्ही बोललो होतो राहू द्या आपल्याला बैल राहू द्या, पण त्यांनी आता असं नाव केलं आमचा का 4 लाख रुपये झाले तरी आम्ही दिला नाही त्याला अजून.
आणि नावाने कुठल्या गाडी पळते गणाची?
आई मुजबादेवी प्रसन्न आम्ही शेठ ठोंबरे चिंचवली या नावाने बोलतो गाडी.
या नावाने. आणि मला वाटतं प्रत्येक गाडीवर ड्रायव्हर बोलून तू स्वतःच बसते गणाच्या.
हा बैलाच्या गाडीवर मी स्वतः ड्रायव्हर असतो, त्याच्या गाडीवर मी ड्रायव्हर झाले म्हणून मी स्वतःच असतो.
आणि आता तू म्हटलं की मी स्वतःच बसतो, पण कधी एखाद्या वेळेला दुसरा ड्रायव्हर बसवायची वेळ आली तर?
हा, पैरेवाल्याचं असतं कधी कधी, तेव्हा पण बैल पलतोच, पण पाहिजे तसा मनासारखा पलत नाही बैल, म्हणून मी स्वतःच बसतो.
पळतोच ना, म्हणजे तुझ्या हातावर बसले तो.
हां,
शिवचं काय काय बोलतो ड्रायव्हर असताना काय म्हणजे कसं वाटतं, कसा पळते?
शिव एक नंबर बैल पलतो. असा पब्लिकला वासरू पलणं म्हणजे आता मुंबईमध्ये हा शिव जरा मला बैलासाठी खास चांगला बैल आहे. प्रेस नाही काय नाही, एक नंबर बैल पलतो.
आणि एक निर्णय कसा घेतला तुम्ही, चला या शूटसाठी म्हणजे आपण जाऊया?
विचार तर नव्हता, पण मुलं बोलायला लागली जाऊया, आपली बैला पण उजेडात येतील, शूटमध्ये तरी येतील, मग बरं चला जाऊया, त्या निर्णय घेतला ना आलो आम्ही आज.
हा, बरोबर आहे. कुठेतरी बघा आपल्या गाड्या होतात, आपल्या फॅन पेजवर एखादी रील पडते किंवा एखादा व्हिडिओ पडतो, पण ह्यो लाईफ टाईमचा एक अचिव्हमेंट आहे त्याच्या. काय बोलाल त्या बैलांसाठी, जोडींसाठी?
हो हो, ते बैलांसाठी आता आमचं चित्रपट येईल तेव्हा समजेल आता काय व्हायरल होतं का नाही होतं.
तुमच्याकडे शुभेच्छा काय असतील चित्रपटाला?
आमची एकच इच्छा आहे का चित्रपट व्हायरल व्हावा आणि आमची बैलांची नावा आणि मालकांची नावा उजेडात यावा.
बरोबर आहे. दादा नमस्कार, नाव सांगा ना तुमचं.
नमस्कार. माझं
आणि शिवबाईला तुमचा आहे, कसं काय दावणीला कसं आला आणि विचार कसा केला का शिवबाईलाच आपल्या दावणीला आला पाहिजे?
हा सूरज राजपूत म्हणून एक जालनाला विक्रेता आहे, त्याच्याकडून आम्ही विक्री केली याची 70,000ची खरेदी आमची. आणि तेव्हापासून घेतलाय तेव्हा चांगलाच पडतो, अजून परत त्याचे जास्त गुलाल काय पडले नाही. 70 40 शर्त झाले.
किती म्हणजे आता दुसऱ्या वर्षी हा पळतोय, म्हणजे 2 वर्षामध्ये 40 प्लस गुलाला झाले त्याचे.
हा दुसरा दुसरा. हा
आता या चालू सीझनला किती गुलाला झाले?
आता चालू सीझनला 10+ झाले.
10 प्लस झाली. पैऱ्यांची
एकच गुलाल पडला या सीझनला,
आता चालू सीझनला फक्त एक गुलाल पडला.
एक गुलाल पडला.
आणि पैऱ्यांच्या मागण्या पण खूप साऱ्या येत असतील. आता तुम्ही पैरा पण चांगला केला आहे गणाचा, काय बरोबर कशी काय जोडी जुळून आली?
पायऱ्यांचे खूप फोन येतात, पण आम्ही शक्यतो गाडी तोडत नाही. समोरून गाडी तोडली तरच आम्ही गाडी तोडत नाही, गाडी लागली तर आम्ही ती.
म्हणजे आता तुमच्याकडून नेहमी होकार असेल की ही गाडी पळावा, आता साहिल दादांवर असेल काय आहे ते.
हा तेच, आम्ही कधीच कोणाला हे नाही करत नाराज
आणि शिवचं नाव शिव कोणी तुम्ही ठेवलं का आधी ठेवलेलं आहे?
ना. आधी त्याच्या तिथेच शिवत नव्हता आधीपासूनच.
म्हणजे 70,000ची खरेदी कुठेतरी मुंबई गाजवत आहे आता.
त्याने आमचं नाव खूप प्रसिद्ध केलंय. आमच्याकडे मागवून बैल होती, पण तेवढं काही हे नव्हतं, पण यांनी आमचं नाव खूप प्रसिद्ध केलं.
आधीची बैला काही
तेवढं त्या आधी होती बैल, पण तेवढं काय आम्हाला बैल लागली नाही, पण हा एकच लागलाय.
म्हणजे आता तुमच्या दावणीचा भवितव्य आता शिवच्या हातात आहे.
हा शिवच्या हातात आहे. अजून एक आहे माझा लहान वासरू, आदात आहे अजून, शंकर म्हणून, तो पण चांगला बोलतो याच्यासोबत. पण आम्ही शक्यतो घरची गाडी जास्त हाकलत नाही, कदाचित एकदा आलो हाकलली तर फायनल.
गाडी कुठल्या नावाने पलते?
गाडी माझा आमचा भाऊ आहे, म्हणजे आत्याचा मुलगा कल्पेश पाटील, त्याच्या आणि माझ्या नावाने पलते.
गाडी या नावाने पलते,
हा कल्पेश पाटील वल्लभ आणि माझा प्रतीक केनी पेटल.
पेटाली.
तुमच्या परिसरात खूप मोठी मोठी अशी नामांकित बैलं आहेत, मला वाटतं त्या बैलांची बरोबरी करायला आता तयार झालेला आहे.
आम्ही कोणाची बैलाची बरोबरी तर करत नाही. तो जेवढा पळेल त्यात आम्ही समाधानी आहोत. एवढा काय आमची काय जास्त मोठी अपेक्षा नाही. तो जेवढा पळेल, आम्हाला गुलाल दिला तेवढा बस.
बरोबर आहे. चित्रपटासाठी काय बोलाल तुम्ही दोन शब्द?
आम्हाला चित्रपटामध्ये त्यांनी त्याही घेतलं, त्यामुळे आम्ही त्यांचे आभार मानतो. त्यांनी आम्हाला संधी दिली आणि चित्रपट खूप चालावा अशीच आमची अपेक्षा आहे.
चालेल, धन्यवाद. आणि लवकरच चित्रपट रिलीज होऊन एक चांगलासा व्हायरल व्हावा. तुमची जोडी आता ही पळालेली आहे, जिचा गुलाल पण दाखवला आहे आणि गुलाल पण झालेला आहे, पळून सुद्धा गुलाल झालेला आहे. तर नक्कीच या जोडीला पण तितकाच प्रतिसाद मिळावा लोकांचा आणि चित्रपटाला पण मिळावा. चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.